बघा, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण नैसर्गिक संख्या म्हणजे काय, समसंख्या म्हणजे काय, विषम संख्या म्हणजे काय ते पाहिलेलं आहे. तसेच क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी करायची, क्रमवार समसंख्यांची बेरीज कशी करायची, तसेच क्रमवार विषम संख्यांची बेरीज कशी करायची ते सुद्धा आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर आता आपण या आपल्या व्हिडिओमध्ये क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या वर्गाची बेरीज कशा पद्धतीने करायची ते बघूया. आपल्याला त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला हे सूत्र लक्षात ठेवायचं आहे. बघा, n कंसामध्ये n अधिक 1 कंस पूर्ण, दुसऱ्या कंसात 2n अधिक 1 कंस पूर्ण भागीला 6. बघा, अशा पद्धतीचं हे जे सूत्र आहे हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आणि याचा वापर कसा कसा करायचा ते आपण बघूया. बघा, अशा प्रकारचं जर उदाहरण असलं, बघा, 1चा वर्ग अधिक 2चा वर्ग अधिक 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग अधिक 5चा वर्ग अधिक 6चा वर्ग अधिक 7चा वर्ग अधिक 8चा वर्ग. बघा, अशा पद्धतीने क्रमवार संख्या असल्या आणि त्यांचे वर्ग दिलेले असले, बघा क्रमवार या नैसर्गिक संख्या आहे आणि त्यांचे वर्ग दिलेले आहे आणि त्यांची बेरीज आपल्याला करायला सांगितलेली आहे. तर या सूत्राचा वापर करून आपण हे जे आपल्याला गणित दिलेले आहे, हे जे एक्झाम्पल दिलेले आहे, हे कशा पद्धतीने आपण सोडू शकतो बघूया. बघा, या सूत्रामध्ये बघा आपलं सूत्र काय आहे, n कंसामध्ये n अधिक 1 2n अधिक 1 बघा भागीला 6, अशा पद्धतीचे सूत्र आहे. आता इथे n म्हणजे काय, बघा n म्हणजे काय हे लक्षात घ्यावं लागेल आपल्याला सुरुवातीला. तर ज्या क्रमवार नैसर्गिक संख्या दिलेल्या आपल्याला, बघा 1 2 3 4 5 6 7 8, ज्या क्रमवार नैसर्गिक संख्या दिलेल्या आहेत त्यातली शेवटची ही क्रमवार नैसर्गिक संख्या आहे ना, ही शेवटची संख्या n पकडायची. बघा, ही जी शेवटची संख्या आहे ही n पकडायची. आता लक्ष द्या, जिथे आपल्याला n दिसतो तिथे आपल्याला 8 लिहायचे. बघा, 8 8 अधिक 1, जिथे जिथे n दिसत आहे तिथे तिथे आपल्याला ही संख्या टाकायची, 8 ही संख्या टाकायची. बघा, 2 गुणिला बघा 8 अधिक 1 भागीला 6. बघा, अशा पद्धतीने आपण काय केलं, n ची किंमत आपण या सूत्रामध्ये टाकलेली आहे. आता आपण या ज्या गणिती क्रिया आहे त्या करूया. बघा, 8, आता इथे गुणिला 8 अधिक 1 कंस सोडवा पहिले सुरुवातीला, 9 गुणिला 8 दुणे 16 अधिक 1 17 भागीला 6. बघा, अशा पद्धतीचं आपलं उदाहरण आलेलं आहे. आता आपण काय करू शकतो? बघा, इथे 8 9 72 करून 6ने त्याला भाग देऊ शकतो, किंवा मग अशी एखादी 6ने या 17ला पण भाग जात नाही, 9ला पण नाही जात आणि 8ला सुद्धा भाग जात नाही. मग आपण अशी एखादी संख्या शोधू शकतो की ज्याने या 6ला पण भाग जाईल आणि वरच्या एखाद्या संख्येला भाग जाईल. बघा, 3 ने आपण 3 दुने 6, 3 त्रिक 9, म्हणजे छेदाला आणि अंशाला दोन्ही याला भाग देऊ शकतो 3 ने. पुन्हा भाग जाते का बघूया. बे एक बे, बे चौक 8. बघा, अशा पद्धतीने आपण भाग दिलेला आहे. आता इथे 4 राहिलेले आहे, 4 गुणिला 3 गुणिला 17. आता बघा, 4 गुणिला 3 किती होतात? 12. बघा, 4 गुणिला 3 12 आणि गुणिला हे 17. आता बघा, याचा जर गुणाकार केला आपण, बघा म्हणजे याचा जर गुणाकार केला आपण 17 गुणिला 12 तर आपले 204 उत्तर येतो. बघा बघा, जर आपण तोंडी पण याचा गुणाकार करू शकतो, 17 10 170 है ना, आणि 17 दुने 34 म्हणजे किती झाले 204. बघा, अशा पद्धतीने आपण ते सोडू शकतो. म्हणजे क्रमवार नैसर्गिक संख्या दिलेल्या आहे आणि त्यांचे वर्ग देऊन त्यांची बेरीज जर करायला आपल्याला सांगितलेली असेल तर आपण या सूत्राचा वापर करून हे सूत्र लक्षात ठेवून आपण ते गणित अगदी सहजतेने सोडवू शकतो. आता आपल्याला सुरुवातीला सूत्राचं काम पडू शकते, नंतर एक वेळा जर आपली चांगली प्रॅक्टिस झाली तर आपल्याला या सूत्राचं काम पडत नाही, आपण तसंच गणित सोडवतो. आताच आपण क्रमवार नैसर्गिक संख्येच्या वर्गाची बेरीज कशा पद्धतीने करायची ते पाहिलेलं आहे. आता आपण क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या घनाची बेरीज कशा पद्धतीने करायची ते बघूया. बघा, आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज कशा पद्धतीने करायची ते पाहिलेलं होतं आणि त्याचं एक सूत्र होतं. बघा, ते सूत्र आपण इथे लिहूया. n कंसामध्ये n अधिक 1 भागीला 2. बघा, अशा पद्धतीचं ते सूत्र होतं. तर आता आपल्याला क्रमवार नैसर्गिक संख्येच्या घनाची बेरीज करायची आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, सेम हे सूत्र लिहून बघा, म्हणजे आपल्याला पुन्हा दुसरं सूत्र पाठ करायचं काम नाही, हे सूत्र लिहून आपल्याला त्याचा वर्ग करायचा आहे. बघा, म्हणजे जे क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज जे सूत्र आहे ते सूत्र लिहून आपण त्याचा जर वर्ग केला तर आपल्याला क्रमवार नैसर्गिक संख्यांच्या घनाची बेरीज मिळून जाते. आता लक्ष द्या, आता एक्झाम्पल बघूया आपण.
बघा, 1चा घन अधिक 2चा घन, 3चा घन अधिक 4चा घन अधिक 5चा घन अधिक 6चा घन अधिक 7चा घन अधिक 8चा घन अधिक 9चा घन अधिक 10चा घन. बघा, अशा पद्धतीचं जर आपल्याला उदाहरण दिलेलं असलं, बघा या क्रमवार नैसर्गिक संख्या 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 या क्रमवार नैसर्गिक संख्या आपल्याला दिलेल्या आहे आणि त्या नैसर्गिक संख्येचा घन दिलेला आहे आणि त्यांची आपल्याला बेरीज करायला लावलेली आहे. बघा, आपण जर अशा पद्धतीने उत्तर काढलं, बघा 1चा घन काढला आपण 1, 2चा घन 4, 2चा घन सॉरी 8, 3चा घन 27, 4चा 64, 5चा 125, 6चा 216, 7चा 343, 8चा 512, 9चा 729 आणि 10चा 1000. असं जर आपण प्रत्येकाचा घन काढला आणि त्याची बेरीज केली तर आपल्याला हे उदाहरण सोडवायला खूप वेळ लागेल. मग आपल्याला काय करायचं आहे, हे जे सूत्र आहे या सूत्रामध्ये याच्यातल्या ज्या किमती आहे यांच्या किमती त्या मांडायच्या. आता बघा, लक्ष द्या, सूत्र लिहूया सुरुवातीला आपण. काय सूत्र आपलं, n कंसामध्ये n अधिक 1 भागीला 2 आणि याचा वर्ग. बघा, अशा पद्धतीचे सूत्र आहे. आता इथे n आहे, आता n म्हणजे काय लक्ष द्या, n म्हणजे कोणती संख्या. आता ज्या क्रमवार नैसर्गिक संख्या दिलेल्या आहे त्यातली शेवटची ही जी संख्या आहे याला n पकडायचं. बघा, या ज्या क्रमवार नैसर्गिक संख्या दिलेल्या आहे म्हणजे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 या ज्या क्रमवार नैसर्गिक संख्या दिलेल्या आहे यातली जी ही शेवटची नैसर्गिक संख्या आहे 10, हिला n पकडायचं. ठीक आहे. <clears throat> बघा आता हे जे सूत्र आहे या सूत्रामध्ये n ची किंमत टाकायची आपल्याला. बघा, जिथे जिथे n दिसते तिथे आपल्याला 10 टाकायचे. 10 इथे टाकले मी 10 गुणीला, आता n अधिक 1 म्हणजे 10 अधिक 1 आपण याच्यात असं मांडणी करू शकतो, नाहीतर डायरेक्ट पण सोडू शकतो, भागीला 2 कंस कंसाचा वर्ग. ठीक आहे. आता इथे 10 गुणीला 10 अधिक 1 11 भागीला 2 कंस त्याचा वर्ग. पुढे आता इथे आपण काय करू शकतो, काट देऊ शकतो है ना. बे एक बे, बे पंच 10, 11 पाची 55, बघा 55चा वर्ग. बघा आता इथे 55चा वर्ग आलेला आहे. आता 55चा वर्ग आपल्याला काढायचा आहे. आता बघा, ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 असतो, 5 हा अंक असतो, ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 हा अंक असतो त्याचा वर्ग काढणे अतिशय सोपं आहे. म्हणजे काय करायचं आहे, या हा जो एकक स्थानचा अंक आहे 5, 5चा काय करायचा आपल्याला वर्ग घ्यायचा, 5 5 25, 5चा वर्ग 25. नंतर हा जो अंक आहे दशक स्थानचा, म्हणजे हा एकक स्थानचा अंक सोडून जे बाकीचे राहिलेले संख्या आहे अंक आहे, समजा हे 5, आता 5 आणि त्याच्या पुढचा नंबर म्हणजे ही संख्या आणि त्याच्या पुढचा नंबर घ्यायचा आपल्याला 5, त्याच्या पुढचा नंबर 6, 5 6 30, 30 याच्या पुढे लिहून घ्यायचे. बघा 55चा वर्ग आपण एकदम अगदी सहज पद्धतीने काढला. काय करायचं, एकक स्थानचा जो अंक आहे 5 याचा वर्ग घ्यायचा आहे आणि नंतरचा जो अंक आहे त्याच्या पुढचा अंक घेऊन, बघा नंतरचा जो अंक आहे त्याच्या पुढचा अंक घेऊन त्याचा गुणाकार करायचा. 5, 5च्या पुढचा अंक आहे 6, 5 गुणिला 6, 5 6 30. बघा 3025, म्हणजे याची बेरीज किती आली आपली 3025. बघा म्हणजे आपण काय केलेलं आहे, <clears throat> हे सूत्र लक्षात ठेवलेलं आहे आणि सूत्र पण आपल्याला त्याच्यासाठी पण एक्स्ट्रा प्रयत्न करायचे नाहीये. आपण जे क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज त्यामध्ये जे सूत्र शिकलेलो होतो ते सूत्र घ्यायचं आहे, त्याचा वर्ग करायचा आहे. <clears throat> आता इथे जो हा एन दिसत आहे, एन ची किंमत काय करायची आपल्याला, या ज्या क्रमवार नैसर्गिक संख्या दिलेल्या आहे त्यातलं जे हे शेवटची जी संख्या आहे हीच म्हणजे एन पकडायची आपल्याला आणि या सूत्रामध्ये त्याची मांडणी करायची आहे. अशा पद्धतीने मग आपली जे गणिती क्रिया त्या करायच्या आहे. आता इथे बघा, इथे काय झालेलं आहे, 55 आलेला आहे. मग आता 55चा वर्ग बघा, 55चा वर्ग आपल्याला माहित नसतो, पण मग काय आपण काय करतो बघा, अशा पद्धतीने आपण ते वेळेवर काढू शकतो पटकन. पण आता दुसऱ्या संख्येचा वर्ग सुद्धा दिलेला असला 55 सोडून, म्हणजे एकक स्थानी 5 अंक नसताना दुसऱ्या ज्या संख्या आहेत त्यांचा जरी वर्ग दिलेला असला त्याच्या पण वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्या पण आपण पुढे शिकूया.